आजच्या आजच्या डब्याची तिची तयारी, टिफिनची तयारी बघा. शेंगादाण्याची चटणी केली तिने, दह्यातली दही शेंगदाण्याची चटणी केलेली आणि पालकपुरी बनवली तिने आणि हा पोळीचा चुरमा मस्तपैकी तिने आज नाश्ता बनवला. तिच्या मुलीला डब्याला खूप आवडतो असा चुरमा, पोळी चुरमा तिला सारखी सांग डिमांड करतात त्या. जेव्हा उरेल तेव्हा ती नक्की देते. बघा, बाकी सकाळपासून तिची तयारी तयारी चालू असते. प्रत्येक मुलीच्या टिफिन असं नाव टाकून द्यावं लागतं, म्हणजे मुलींची गैरसोय होत नाही डबा घेताना. बघा, आणि आपल्या घरगुती स्वच्छ असतं, स्वतः तयार करते सगळे व्यवस्थित ती. बघा, प्रत्येक मुलींचे नाव आणि सगळे तिच्याकडे मुलीच आहेत तिच्याकडे सगळ्या. आणि घरपोच आज तिने मस्त चुरमा बनवला, पालकपुरी बनवली, शेंगदा शेंग दह्यातली शे चटणी केलेली आहे फोडणी देऊन तिने. आणि बघा आता तिथे डब्याचे एक साडेबारा एकपर्यंत तिला टिफिन पोहोचायला लागतं. सगळ्या कॉलेजच्या मुली तिच्याकडे, एम एम कॉलेज जेनिशीमध्ये. आता ते टिफिन भरते ती. माझ्या व्हिडिओमध्ये तसं तुम्ही सारखे लाईक सबस्क्राईब जरूर करत जा. व्हिडिओ पाहिल्यास कमेंटमध्ये कळवत जा.
या ना इकडे या इकडे.
लोणचं पण देते ती. हे सगळं आता ती टिफिन भरते. आता आता तुम्हाला टिफिन कसा भरते ती सुरुवातीपासून. हे बघा, हे बघा, चटणी टाकते सुरुवातीला. चुरमा कधी वरण भात खिचडी सगळं असतं. कधी कधी मुली स्वतः सांगतात आम्हाला हे द्या, कुस्करा द्या म्हणून तिने आज कुस्करा बनवला. रोज वरण भात पण असतो, खिचडी असते. आता मुलीचं नाव टाकते. अशा प्रकारचे.